नमस्कार. paravarchaqueergoshti मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी बिंदुमाधव खिरे. मागचं सत्र म्हणजे सत्र क्रमांक 11 मध्ये आपण ब्लॅकमेलच्या केसेसबद्दल बोललो की मुलं डेटिंगच्या वेळी जेव्हा भेटायला जातात किंवा काही मेसेजेस, अश्लील फोटो किंवा मेसेजेस एक्सचेंज होतात, तेव्हा काही वेळेला त्यांचं ब्लॅकमेल होतं. आणि त्या संदर्भात आपण काही प्रमाणात मागच्या एपिसोडमध्ये चर्चा केली. आता हे जे सत्र आहे, आपण कुठवर आलो होतो मागच्या सत्रात, की पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार करायची आहे. तर लेखी तक्रार देताना तक्रारीचा मायना काय असावा, इथून आपण या सत्राला म्हणजे सत्र क्रमांक 12ला सुरुवात करत आहोत. तक्रारीमध्ये कोण तक्रार करतंय, कोणाबद्दल जर माहिती असेल तर कोणाबद्दल तक्रार करतंय, काय झालेलं आहे, कधी झालेलं आहे, कुठे झालेलं आहे, ही सगळी माहिती असली पाहिजे. एकदा झालंय का परत परत झालंय, शारीरिक काही इजा झाली आहे का, लैंगिक जबरदस्तीने काही कृत्य केली आहेत का, अश्लील फोटो किंवा व्हिडिओ जबरदस्तीने काढून घेतलेत का, ऑनलाईन जबरदस्तीने काही पैसे घेतलेत का, तुमच्याकडचा काही मुद्देमाल म्हणजे सोनं नाणं असू देत, गळ्यातली सोन्याची चेन असेल, अंगठी, हातातली अंगठी असेल, ब्रेसलेट असेल किंवा मोबाईल असेल, पाकिटातले पैसे असतील किंवा इतर डॉक्युमेंट्स, आधार कार्ड, काही असे काही डॉक्युमेंट्स घेतलेत का, हा सगळा उल्लेख त्या तक्रारीत येणं आवश्यक आहे. म्हणजे त्याचा मायना अगदी ढोबळ्या अर्थी सांगायचा झाला तर वरती तारीख, मग प्रति माननीय अमुक तमुक पोलीस ठाणे प्रमुख, विषय तक्रार नोंदवण्याबाबत, मी आपलं संपूर्ण नाव, आपलं पूर्ण वय, आपला आत्ताचा राहता पत्ता, आपला व्यवसाय, आपला कॉन्टॅक्ट नंबर हा महत्त्वाचा आहे, आपला ईमेल ID, आपल्याकडं खालील तक्रार नोंदवू इच्छितो डॅश. आणि मग त्या घटनेचं बॅकग्राऊंड की अशी अशी एक व्यक्ती काय तिचं नाव अमुक तमुक म्हणणारी व्यक्ती मला या या डेटिंग ॲपवर भेटली, या तारखेला मला त्या व्यक्तींनी या ठिकाणी बोलवलं, या तारखेला यावेळी या ठिकाणी मी गेलो असता काय बाबा तिने मला सुरा दाखवला, धमकी दिली आणि मला ऑनलाईन काय 20,000 ट्रान्सफर करायला लावले, माझ्या पाकिटातले काय अंदाजे 2,500 रुपये होते ते घेतले, महामेघचा मोबाईल माझ्याकडनं घेतला आणि पोलिसात गेला तर जीवे मारेन ही धमकी दिली आणि मग मला मारहाण केली आणि सोडून दिलं. तर तरी मला न्याय मिळवून तिला शासन देण्यास मदत करावी. ह्याच्या खाली त्या व्यक्तीबद्दल जर तुम्हाला काय तपशील माहीत असेल की ती व्यक्ती काय नाव सांगते, तिचा फोन नंबर तुमच्याकडे असेल तर फोन नंबर काय आहे, पुरावे काय आहेत तुमच्याकडं, समजा तुम्ही ऑनलाईन ट्रान्सफर केले त्याचे काही स्नॅपशॉट्स असतील किंवा तिने धमकी SMSद्वारे व्हॉट्सअप चॅट्सद्वारे दिली असतील तर त्याचे काही तुमच्याकडे टेक्स्ट स्नॅपशॉट्स असतील तर ते स्नॅपशॉट्स किंवा त्या व्यक्तीचा फोटो असेल तर तो फोटो, त्याचबरोबर मुद्देमाल काय काय गेलेला आहे त्याची यादी. उदाहरण, त्या व्यक्तीने पाकिटातले पैसे काढून घेतले असं म्हणण्यापेक्षा त्या व्यक्तीने 1,500 रुपये पाकिटात होते ते काढून घेतले. जेवढं तुम्ही ॲक्युरेटली काय काय नुकसान झालेलं आहे ते मांडाल. मारहाण झाली म्हणजे नेमकं काय झालंय की इतकं मारलं की माझे हे पुढचे 2 दात तुटले, मग मी डॉक्टरांकडे जाऊन या या डॉक्टरकडे जाऊन औषधोपचार घेतले. जेवढं डिटेलवार सांगाल तेवढं ते फायद्याचं ठरणार आहे. या कंप्लेंटच्या तक्रारीच्या 2 प्रती करून, अर्थात त्या कंप्लेंट खाली तुमची सही करून या कंप्लेंट तुम्ही पोलीस ठाण्यात दाखल करायची आणि एकीवर रिसिव्ड म्हणून सही शिक्का घ्यायचा. हे तुमच्या रेकॉर्डसाठी म्हणून. आता पोलीस ठाण्यात पोलिसांनी तक्रारच घेतली नाही. उद्या या, आज गडबडीत आहोत, मग उद्या गेला, उद्या या, आज काय दुसरा प्रॉब्लेम आहे, परवा या, आणि मग राहिलं की ते टाळमटाळ करतात आणि काही करतच नाहीयेत. असं जर झालं तर तुम्ही हे पत्र किंवा अशा तऱ्हेचं पत्र स्पीड पोस्ट कुरिअरनी किंवा रजिस्टर्ड पोस्टाने तुम्ही CPला म्हणजे कमिशनर ऑफ पोलीसला, तुमच्या जो ज्युरिस्डिक्शनचा पोलीस कमिशनर आहे त्यांना, किंवा जिथं पोलीस कमिशनर नाही पण सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस आहे ते SPना, तुम्ही ते हार्ड कॉपी कुरिअरनी पाठवा, सरकारी स्पीड पोस्टनी तरी पाठवा, नाहीतर रजिस्टर्ड एडीनी पाठवा.
आणि जर शक्य झाल्यास तुम्ही ती ऑनलाईन पण ते पत्र ईमेलद्वारे पाठवा. तर ईमेलद्वारे जर पाठवायचं असेल तर https://mahapolice.gov.in हे जे संकेतस्थळ आहे, वेबसाईट, या वेबसाईटवर तुम्हाला सर्व महाराष्ट्रातल्या CP आणि SPचे ईमेल ID मिळतात. तर त्यातनं तुम्हाला ईमेल ID काढून तुम्हाला ती ईमेल पण पाठवता येईल. सहसा 2-4 दिवसातच तुम्हाला ते त्या पोलीस ठाण्याशी संपर्क करतात आणि तुम्हाला संपर्क करून त्या पोलीस ठाण्यात जायला सांगतात आणि मग ते पोलीस ठाणं त्याच्यावर कारवाईला सुरुवात करतं. आता जर पोलिसांनी NC नोंदवून घेतली, म्हणजे अदखलपात्र, मागच्या आपण सत्रात पाहिलेलं आहे, तर तिथं पुढची कारवाई करण्यासाठी कोर्टाचा आदेश असल्याशिवाय पोलीस करू शकत नाहीत आणि तुम्हाला मग एका वकिलाची मदत लागेल की त्या वकिलाच्या आधारे फौजदारी कोर्टात जाऊन पोलिसांसाठी तो आदेश तुम्हाला मिळवायला लागेल की या प्रकरणात तुम्ही पुढची तपासणी करा, कारवाई करा. आता जर FIR करायची झाली तर FIRच्या बद्दल मात्र मोठी प्रोसेस असते. तुमच्या स्टेटमेंट्स येतात, पुरावे येतात, विटनेसेस कोणी असतील तर ते येतात. आरोपी कोण आहे, मग आरोपीला अटक करायची का, आरोपीला जर अटक झाली तर आरोपी बेलसाठी अप्लाय करणार आहे. तुम्हाला पब्लिक प्रॉसिक्युटर म्हणजे सरकारी वकिलांची ओळख करून घ्यायला लागणार आहे. ID परेडला बोलवलं तर त्याला जायला लागणार आहे. त्याच्या पब्लिक प्रॉसिक्युटरशी कॉपरेट करून त्याला बेल मिळवायला विरोध करावा लागणार आहे. त्याच्या पुढं मागं त्याला बेल मिळाला तरी मिळो किंवा न मिळो, चार्जशीट कधी फाईल होतं त्याच्याकडे लक्ष ठेवायला लागणार आहे. त्या पब्लिक प्रॉसिक्युटरच्या मदतीनं तुम्हाला तुमचा वकील पण द्यायचा असेल जोर लावायला तर तुम्हाला अजून एक वकील त्याच्यासाठी घ्यायला लागणार आहे. त्यामुळे आम्ही FIR दाखल केली, आता माझं काम संपलं, अशाने प्रक्रिया होत नाही. याला FIR साठी एकदा ती दाखल झाल्यावर पूर्ण ती प्रक्रिया अनेक वर्ष पण चालू शकते आणि तुम्हाला सबुरी लागती, वेळ लागतो, रिसोर्सेस लागतो आणि बहुतांशी लोकांकडे हे नसतं. म्हणजे आपल्याला आपली नोकरी व्यवसाय सांभाळून, घरचं सगळं सांभाळून हे फॉलोअप घ्यायला शक्य नसतं. याचाच अर्थात गैरफायदा अनेक हे असे गुंड घेतात. एक महत्त्वाची गोष्ट मला इथं सांगितली पाहिजे की BNSS म्हणजे भारतीय न्याय सुरक्षा संहिता, म्हणजे जुन्याला आपण CRPC म्हणत होतो, क्रिमिनल प्रोसिजर कोड. ही जी 2023ची BNSS आलेली आहे, यामध्ये एक प्रोव्हिजन पोलिसांसाठी केलेली आहे की जर तो गुन्हा 3 वर्ष किंवा 3 वर्षापेक्षा जास्ती शिक्षा असणार असेल, पण 7 वर्षापेक्षा कमी अशा वर्गात बसणारा असेल, तर लगेच पुढची कारवाई न करता पोलीस पहिल्यांदा प्रिमा फेसी हा गुन्हा घडलाय का, म्हणजे हा गुन्हा घडलाय का, खरंच काय नेमकं घडलंय याची चौकशी करून मग कारवाई करू शकतात. म्हणजे त्यांना 14 दिवसाचा अवधी दिलेला आहे की तुम्ही तक्रार दाखल केल्यापासून की ही पहिली प्राथमिक चौकशी करून मग निर्णय ह्याचं पुढं काय करायचं हे ते ठरवू शकतात. त्यामुळे आपण दाखल केली आणि लगेच पोलीस कामाला लागलेत किंवा लगेच कारवाई झालेली आहे, ह्याला अटक झाली आहे, त्याला अटक झाली आहे, असं होईल असं धरू नका. की एवढं सगळं करून समजा CP ना पत्र पाठवून किंवा SP ना पत्र पाठवून सुद्धा तक्रार दाखल झालेली नाही, मग काय करणार? तर एक मार्ग असतो तो म्हणजे वकिलाचीच परत मदत घेऊन फौजदारी कोर्टात तुम्हाला प्रायव्हेट complaint म्हणून फाईल करता येते. तिथं तुम्हाला मॅजिस्ट्रेट बोलवतील, प्राथमिक चौकशी करतील आणि मग या प्रकरणाबद्दल पुढील तपास करावा म्हणून पोलिसांना आदेश देतील. पण हे कधी, जेव्हा पहिला टप्पा तुम्ही ठाण्यात जाऊन तुमचं काम होत नाहीये, CPSP पत्र लिहूनही काम होत नाहीये, तेव्हा हा पुढचा टप्पा येतो. हे सगळं बायपास करून मी डायरेक्टली कोर्टातच जातो आणि फाईल करतो प्रायव्हेट complaint, असं होत नाही. म्हणजे जरी तुम्ही केलं तरी कोर्ट म्हणेल की तुम्ही पहिल्यांदा हे जे मार्ग स्टँडर्ड आहेत ते प्रोसिजरने जा, इथं तुमचं काम झालं नाही तरच कोर्टात या. याचा सगळ्याचा सारांश काय की ब्लॅकमेल एक्स्टॉर्शनची प्रकरणं वाढतात. ही रिस्क आपण पूर्ण एलिमिनेट करू शकत नसलो, म्हणजे ही जोखीम पूर्णपणे शून्यावर आणू शकत नसलो तर ती कमी करणं तर नक्की आपल्या हातात आहे. त्याच्यासाठी जरा डेटिंग करताना सावधगिरी बाळगणं, कॉमन सेन्स बाळगणं आवश्यक आहे. आपली काळजी आपण नाही घ्यायची तर कोणी घ्यायची? Better safe than sorry. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण नीट विचार करावा. डेटिंग करूच नका असं माझं अजिबात म्हणणं नाहीये. ती नैसर्गिक गोष्ट आहे, ते स्वाभाविक आहे, पण त्याच्याबरोबर येणाऱ्या जोखमीचा पण विचार आपण करणं आवश्यक आहे.
एक लक्षात ठेवा की विशेषतः क्रुझिंग साईट्सच्या जिथं असे गुन्हे घडतात तिथं आपले मित्र जर आपल्या ओळखीचे असतील तर तिथं उभे असतील हे होताना, तर ते धावून येतीलच मदतीला आपल्या कम्युनिटीचे किंवा आपले मित्र. तर असं होईलच असं धरू नका. माझ्यासमोर अनेक उदाहरणं आहेत की अशा ठिकाणी आपल्या कम्युनिटीची मुलं उभी असतात, त्यांना कोण बदमाश हे माहीत असतं आणि आपल्याला कोणीतरी तिथं नादी लावतंय, फसवतंय आणि आपल्यावर ब्लॅकमेल होणार आहे, मारहाण होणार आहे, हे सगळं बघत असून सुद्धा ते फक्त बघ्याची भूमिका घेतात. ते कोणतीही मदत करत नाहीत आणि नंतर गावावर ओरडतात की हे NGOवाले कोण काही मदत करत नाहीत, यांचा काही उपयोग होत नाहीत म्हणून. त्यामुळे जरी कम्युनिटीची मुलं आजूबाजूला उभी असतीलच, तर काही जण कदाचित मदतीला धावून येतील, पण शक्यता ही आहे की हे सगळं बघत असताना कोणीही मदतीला येणार नाही. त्यामुळे ही सावधगिरी तुमची सावधगिरी तुम्हीच बाळगायला शिका. आणि शेवटी अर्थातच हा मुद्दा सांगितला पाहिजे की एकदा असं शोषण होऊन सुद्धा काही जण आहेत की जे परत तसंच वागतायत, तेवढ्याच बेफिकिरीने निर्णय घेतायत आणि परत परत अशा ब्लॅकमेलला बळी पडतायत. त्यांना सांगून ते शिकत नाहीयेत, काउन्सिलरपाशी पाठवलं तर जात नाहीयेत. अशांचा अर्थातच कोणी काही करू शकत नाही. तर मित्रांनो, ही कायद्याची थोडक्यात मी ओळख करून दिली. बरेच मुद्दे आहेत की जे मी कव्हर करू शकलो नाही याची मला जाण आहे, पण वेळेअभावी आपण एवढंच बघू शकलो. आता पुढचं सत्र म्हणजे सत्र क्रमांक 13 मध्ये इथं आपण आत्ता ही गेली 2-3 सत्र जसं कायद्याची सुरक्षा ही चौकट पाहिली, तर पुढची काही सत्र आपण लैंगिक आरोग्याच्या संदर्भातली सुरक्षा बघणार आहोत. कारण जसं एक्स्टॉर्शन आणि ब्लॅकमेलच्या केसेस वाढत आहेत, तसं HIVचं होण्याचं प्रमाण वाढतं आहे, गुप्तरोग होण्याचं प्रमाण वाढतंय, तरुणांमध्ये प्रचंड प्रमाणात वाढताना दिसतंय. या विषयाची सगळी माहिती असून सुद्धा मुलं असुरक्षित लैंगिक संबंध करता आहेत आणि त्यामुळेही अर्थात हे लैंगिक आजार होण्याची शक्यता वाढते. तर ह्याबद्दल मी पुढची काही सत्र बोलणार आहे. सत्र आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त प्रमाणात शेअर करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक LGBTIQ तरुण तरुणीपर्यंत आणि त्यांच्या मित्रमंडळींपर्यंत हे सत्र पोहोचवायचा प्रयत्न करा. तुमच्या काही सूचना असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. 15 दिवसांनी परत भेटू. तोपर्यंत नमस्कार.